वर्धा लोकसभेसाठी एकीकडे महायुतीची उमेदवारी जाहीर झाली, परंतु महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर होत नव्हती. काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांचं नाव चर्चेत होतं. ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून तुतारी हातात घेऊन लढणार असल्याचं चित्र होतं. संपूर्ण वर्धा लोकसभेसह महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या या लोकसभेकडे आता माजी आमदार अमर काळे यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश घेत तुतारी हातात घेतलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी बोलण्यासाठी सु खुद अमर काळे. भाऊ, काय सांगाल, आपण आज तुतारी हातात घेऊन आता लोकसभा लढवणार आहे, कशा पद्धतीचं पहिली प्रतिक्रिया काय आहे की आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला व तुतारी हातात घेतली?
नाही, सर्वात पहिले तर राष्ट्रवादीच्या सर्व सर्व माननीय शरद पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धा लोकसभा मतदारसंघातले सर्व प्रमुख नेते आणि सर्व तळागाळामध्ये पक्ष वाढवण्यासाठी काम करणारे कार्यकर्ते, या सर्वांचं मनापासून आभार मानतो. कारण की दोन दिवसापूर्वीच माझा प्रवेश झाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि कालच माझी पहिल्या यादीमध्ये माझ्या नावाची घोषणा वर्धा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून करण्यात आली. आणि हा जो विश्वास माझ्यावर पक्षाने दाखवला आहे, सर्व नेत्यांनी दाखवला आहे, कार्यकर्त्यांनी दाखवला आहे, त्याबद्दल या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
नक्कीच. भाऊ, आता खासदार रामदास तडस हे आपल्यासमोर आव्हान असणार आहे. दहा वर्ष त्यांनी खासदारकी हे चाल खासदारकीमध्ये होते. आता पुढे त्यांच्या आपलं समोर त्यांचं कसं काय आव्हान आपण पाहता?
नाही, आव्हान आहे असं मी समजतच नाही, कारण की प्रचंड असंतोष लोकांचा सरकारबद्दलही आहे आणि विद्यमान खासदार साहेबांबद्दलही आहे. सरकारबद्दल वि विषय म्हणजे हाच आहे की ज्या पद्धतीनं आश्वासनं दिल्या गेलेले होते, कुठल्याच आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने सुद्धा दोन हजार चौदापासून जी आश्वासनं या देशातल्या जनतेला दिली होते, कुठलंच आश्वासन पूर्ण करण्यात आलं नाही आणि टोटल फेल्युअर, शंभर टक्के फेल्युअर या दहा वर्षाचा कार्यकाळ हा सरकारचा राहिलेला आहे. त्यामुळं लोकं फक्त वाट बघतात आहेत की केव्हा मतदान करतो आणि केव्हा बटन दाबतो. आणि मतदानाच्या माध्यमातून जो राग सरकारवर आहे, जो असंतोष सरकारच्या संदर्भामध्ये सर्व मतदारांचा आहे, तो येणाऱ्या चार तारखेला ज्या दिवशी निकाल आहे त्या दिवशी आपल्याला दिसणार आहे.
नक्कीच. काय आपल्या काय आपण जनतेसमोर काय भूमिका घेऊन जाणार आहे, काय आपले समोरचं विजन असेल?
नाही, सर्वात महत्त्वाचा विषय तर जी जी परिस्थिती तुम्ही आम्ही सर्व लोक या देशामध्ये आपण अनुभवतो आहे, सर्वात महत्त्वाचं आमचं एकच आहे की ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे. ज्या पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं या देशामध्ये सध्या जे वातावरण निर्माण होत आहे, या हुकुमशाही विरुद्ध लोकशाही ही आमची लढाई आहे. या देशातली लोकशाही वाचली पाहिजे, हा आमचं समोरचं टार्गेट आहे. आणि लोकांचे प्रश्न आणि लोकशाही, लोकशाही जर धोक्यामध्ये आली तर तुमचं आमचं अस्तित्वच काही राहणार नाही. त्यामुळे ही लोकशाही वाचली पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं आज मुस्कटदाबी करण्यात येत आहे, ज्या पद्धतीनं दडपशाही करण्यात येत आहे, ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाच्या नेत्यांना टार्गेट करण्यात येत आहे, ई डी असेल, सी बी आय असेल, तुमचं इन्कम टॅक्स असेल, या सर्वाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं सर्व नेत्यांना टार्गेट करून त्यांना ज्या पद्धतीनं तुम्ही हे करताय, टॉर्चर करताय, अनेक नेत्यांना तुम्ही जेलमध्ये टाकून ठेवले आणि त्यामुळे ही जी परिस्थिती आहे, पक्ष फोडताय, पैसे देऊन पक्ष फोडताय, दबाव टाकून पक्ष फोडताय, ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती या राज्यानं कधी बघितली नव्हती, देशानं कधी बघितली नव्हती. हे सर्व या दहा आता काही वर्षामध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे. या यंत्रणांचा कशा पद्धतीनं गैरवापर होतो आहे हे आपण बघतो आहे. केजरीवालांना अंदर केलं, मनीष सिसोदियांना अंदर केलं, अनेक मोठ्या मोठ्या लोकांना त्यांनी अंदर केलं. आणि सर्वात महत्त्वाचा विषय फक्त आहे की ठीक आहे, तुम्ही हरकत नाही, परंतु इतक्या याच्यामध्ये एकही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यावर कुठली ई डीची कारवाई नाही, कुठली सी बी आयची कारवाई नाही, ना कुठली आय टीची कारवाई, एकही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यावर या यंत्रणेच्या माध्यमातून कारवाई झालेली तुम्ही मला दाखवून द्या, परंतु एकही कारवाई होत नाही. फक्त विरोधी पक्षाला टार्गेट करण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि ही जी परिस्थिती आहे, जी दडपशाहीचं जे काही वातावरण या देशामध्ये निर्माण केलेलं आहे, या दडपशाहीच्या वातावरणाला जनता ही आता कंटाळलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा याची प्रचिती आपल्याला निश्चित आलेली दिसेल.
नक्कीच. भाऊ, आपण आता उमेदवारी अर्ज केव्हा दाखल करणार आहे आणि पुढली काय प्रचाराला घेऊन रणनीती राहणार आहे?
दोन एप्रिलला मी माझा नामांकन अर्ज भरतो आहे. दोन एप्रिलला माझ्या आईचा स्मृती दिवस आहे. ज्या आईने मला शिकवण दिली, संस्कार दिले, त्या आईच्या स्मृती दिवशी आईला नमन करून, तिला वंदन करून मी माझा उमेदवारी अर्ज दोन तारखेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि सर्व आमचे घटक पक्ष यांच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व कार्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मी दोन तारखेला भरणार आहे.
रणनीती काय असणार आहे पुढे समोरची प्रचाराची?
नाही, रणनीती फक्त इतकीच आहे. आम आमची आमची क्लिअर कट स्ट्रॅटेजी आहे, क्लिअर कट रणनीती रणनीती फक्त इतकंच आहे. लोकांना आमचं जाहीर आव्हान आहे की तुम्हाला दिलेल्या आश्वानाची आश्वासनांची पूर्तता जर सरकारने केली असेल तर तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान करा. आव्हान आहे, करा ना तुम्ही मतदान फक्त. पण सत्तेवर येण्याच्या पहिले तुम्हाला जे आश्वासनं दिले होते त्याची पूर्तता झाली का? पंधरा लाख खात्यात आले का? दोन दोन करोड रोजगार दरवर्षी भेटले का? शेतमाल तुम्हाला तुमच्या शेतमालाला उचित दाम ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी बोलले होते की उत्पादन खर्चावर आधारित आम्ही हमीभाव देऊ, ते दिले का? महागाईच्या संदर्भात जे बोलले होते, डिझेल पेट्रोलच्या संदर्भात जे बोलले होते, हे सर्व जे विषय आहे हे लोकांशी निगडीत विषय, लोकांच्या डे टू डेमध्ये येणारे हे विषय, हेच विषय घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार. आम्हाला नवीन काहीच सांगायचं नाही आहे. आम्हाला फक्त लोकांना एवढंच विचारायचं आहे की त्यांनी जर दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली असेल तर तुम्ही त्यांनाच मतदान केलं पाहिजे, पण नसेल केलं तर त्यांना त्यांची वेळ जागा आपण दाखवली पाहिजे.
नक्कीच. येत्या दोन तारखेला माजी आमदार अमर काळे हे राष्ट्रवादीकडून तुतारीसाठी आपला आईचा आशीर्वाद घेत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं सांगितलं आहे. आता नक्की या वर्धा लोकसभामध्ये कशी खेळी रंगणार आहे हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Pophali, Maharashtra media news, Wardha.